नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता दुपारचा टाईम आहे, त्यामुळे सगळ्यात आधी सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर आता दुपारी आम्ही चौघंजणं निघालेलो आहे पुण्याला जाण्यासाठी. चौघं कोण तर मी, मिलन, तृषा आणि रौद्र. रौद्रलाही घेतलेले आहे आम्ही. आणि कुठे चाललो आहे तर आम्ही चाललो आहे गेम झोनला. भरपूर आधी मी ना एक ब्लॉग केला होता, मिनी ब्लॉग होता तो, आपल्या यूट्यूब चॅनेलला तो अपलोड केलेला आहे मी, की एक गेम झोन होतं नवीन, त्या ठिकाणी तृषाला आम्ही नेलं होतं. खूप खूप काय काय वेगळं खेळण्यासाठी हायजीन आहे सगळं. तर तिथे नेलं होतं तृषाला आम्ही. तर भरपूर जणांच्या कमेंट होत्या की कुठे येते, काय आहे, आम्हाला ॲड्रेस सांगा, कॉस्ट किती येते सांगा. तर आता मिनी ब्लॉग होता, त्याला मी काही जणांना रिप्लाय दिलेत, काही जणांना मला रिप्लाय नाही करता आले. अजूनही मला व्हॉट्सअपलाही कमेंट येतात की ते कुठे गेले होते तुम्ही, काय आहे ॲड्रेस, काय आहे, कुठे. म्हटलं आज डिटेलमध्ये तुम्हाला पुन्हा तृषाला तिथे घेऊन चाललो आहे आम्ही, तर तुम्हाला डिटेलमध्ये मी सेपरेट ब्लॉग करते त्या विषयी आणि तुम्हाला सांगते, म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्हाला कळतील. आता पोरं पेरू खात आहेत आणि आम्हीही पेरू खातोय, कारण तृषाची पिंक कलरची बॅग आपल्यासोबत असते. त्याच्या जेवढं काय घरात असेल खाण्यासारखं फ्रूट्स वगैरे, ड्राय फ्रूट्सचा तिचा डब्बा, पाणी bottle, extra dress, hair belt आणि एक रब्बर, असं काहीसं तिचं असतंच आपल्यासोबत. मला ती लहानपणापासून, ती लहान असल्यापासून सवय लागली आहे की या सगळ्या गोष्टी सोबत न्यायचं. जे काही फ्रीजमध्ये अवेलेबल असेल, काकडी, गाजर, पेरू, बनाना म्हणा, जे काय असेल ते मी तिच्यासाठी घेऊन येत असते. आणि ड्रायफ्रुट्स तर फिक्स असतोच तो डब्बा ड्रायफ्रुट्सचा, तो पण घेऊन येत असते. तर पेरू आता दिलेला आहे खायला. 1.5-2 तासांनी मी ते बघतच असते की तिच्या पोटात काहीतरी गेलं पाहिजे, थोडंसं का होईना, कारण रिकामं एकदम मी पोट तिचं ठेवत नाही, ते सवय लागली आधीपासनं. आणि मी ओव्हर व्हॉइस देते या सगळ्या ब्लॉगला, कारण गाडीमध्ये धिंगा मस्ती बडबड ह्याच्यामुळे मग ते नाही बरोबर सांगता येत की नक्की काय होतंय, काय कुठे चाललोय आपण, कसं काय. तर हे आता पुण्यामध्ये आलेलो आहे आपण. हा फिनिक्स मॉल आहे विमाननगरला, चंदननगर खराडी बायपासच्या पुढे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हे थोडंसं डिटेलमध्ये, कारण इकडे राहणारे, येणारे जाणारे त्यांना सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत आहेत, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी हे सगळं सांगते. आता आपण पोहोचलेलो आहे या फिनिक्स मार्केट मॉलमध्ये. फिनिक्स मार्केट सिटी नेटला सर्च केलं तरी तुम्हाला ते नाव येणार, लोकेशन टाकलं, लोकेशन सर्च केलं तरी येणार सगळं, जे लांब राहतात त्यांच्यासाठी. तर आता आलेलो आहे आपण आणि ते two wheeler parking, four wheeler parking दोन्ही अवेलेबल आहे. दोन्हीसाठी वेगवेगळे चार्ज आहेत, काहीतरी चार्ज किती आहेत काय आहेत ते मला माहीत नाही, एवढं मी लक्ष दिलं नाही. मिलननी कितीची पावती केली इथे, किती चार्ज पे केले, I think so 50 rupees and 100 rupees असं काहीतरी असेल. तर पोचलेलो आहे आपण आणि आपलं पार्किंग आपण गाडी पार्क केलेली आहे फोर्थ फ्लोअरला वरती. आणि त्यानंतर तुषाची पाणी बॉटल वगैरे सोबत घेतलेली मी, आणि बाकीची जी बॅग आणली होती, खाऊ आणला होता, ते सगळं गाडीमध्ये ठेवलेलं आहे, कारण आता तिने पेरू खाल्लेला आहे भरपूर पोटभर, त्याच्यामुळे लगेच काय तिला लागणार नाही. आणि आलेलो आहे आपण आतमध्ये, एंटर केलेलं आहे, चेकिंग वगैरे सगळं करतात. आणि फोर्थ फ्लोअरला आहे ते game zone, play and learn असं त्याचं नाव आहे, फिनिक्स मार्केट सिटीला.
फोर्थ फ्लोअरला. सगळेजण विचारत होते कुठे आहे नक्की, आम्हाला सापडत नाहीये, नक्की सांगा. खाली नाव पण मी आता ते दाखवलं की तेच नाव आहे गेम झोनचं, प्ले अँड लर्न असं काहीसं. तर आता इथे तिकीट काउंटरला आलेलो आहे, तिकीट वगैरे आपण काढून घेऊ. तर तिकीट किती तुम्हाला सांगते मी, म्हणजे प्राईस काय आतमध्ये एका मुलाची, चाइल्डची, वन चाइल्डची, तर 1000 रुपये म्हणजे 1000 एका बेबीसाठी आपल्याला पे करायला लागतं. एक बेबी आणि एक पॅरेंट्स असं काहीसं इथे अलाउड आहे. आणि त्यासाठी 100 रुपीज पे करायचे, 1000 रुपीज पे करायला लागतं. आणि ते मी ते दिलेलं आहे सगळे इन्फॉर्मेशन त्यांची, कसं काय आहे पॅकेज ते पण मी इथे शो केलेलं आहे, तर ते पण तुम्ही बघून घ्या, तुम्हाला एक आयडिया येईलच. आणि आता रौद्र मिलनच्या कानामध्ये काहीतरी सांगत होता, तर तो हे सांगत होता की त्याला मळमळतंय, काय माहिती काय अचानक त्याला आहे ना उलटीसारखं होत होतं, उलटी येत होती. मिलन त्याला घेऊन गेले, त्यांनी ओमेट केली, काय झालं अचानक त्याला काय कळालंच नाही, त्याला असं पोटामध्ये पण डळमळत होतं, कदाचित गाडीमध्ये पेरू खाल्ला. आणि आईंना कॉल केला त्या मिलनने, तर आई बोलल्या की त्याची झोप वगैरे व्यवस्थित झाली नाही, तो झोपला नाही. मग तो आतमध्ये यायला नको म्हणत होता की थोडा वेळ बसू, कारण मळमळत पण होतं त्याला. मग मिलनला मी म्हटलं की आम्ही दोघे आतमध्ये जातो, त्याला थोडंसं शांत करायला, रिलॅक्स करा, इथे बसवा. आणि मग ओके झाला तो, त्याचा मूड छान झाला की मग त्याला आतमध्ये घेऊन या असं काहीसं. तर इथे तृषा तर हॅप्पी होती, तृषाला वाटत होतं की रौद्राला पण घेतलं पाहिजे, त्याला नाही घेते असं तसं, पण या कारणामुळे त्याला त्याला स्वतःला यायचं नव्हतं मिलन. आणि आम्हीही विचारत होतो की यायचंय की नाही. मग इथे तृषाचं तिकीट काढलं आम्ही आणि मिलन थोडा वेळ त्याला बाहेर घेऊन बसतील. तर आता मी सांगितलंच तुम्हाला की 1000 रुपये एका मुलासाठी इथे तिकीट आहे आणि एका मुलासोबत एक पॅरेंट्स अलाउड आहेत, बेबी आणि पॅरेंट्स असं काहीसं. इथे छोटे छोटे शू रॅक आहेत शूज ठेवण्यासाठी. आणि सॉक्स आपल्या आधीचे जर सॉक्स असतील तर मग काही सॉक्स घ्यायची गरज लागत नाही. आणि आपल्याकडे सॉक्स नसतील तर 100 रुपये एका सॉक्सला, बेबीसाठी 100 रुपये आणि पॅरेंट्ससाठी 100 रुपये, असं 100-100 रुपये म्हणजे 200 रुपीज इथे सॉक्ससाठी पे करायला लागतात. पण आपण या आधी आलेलो आहे त्याच्यामुळे आपण तेच सॉक्स सोबत घेऊन आलो होतो, कारण आपल्याला त्या सॉक्सचे मग काय दरवेळेस सॉक्स नेणार आणि घरी पडणार. या आठवणीने मी ते सॉक्स घेऊन आले होते आणि ते सॉक्स आपण इथे दोघींनी आम्ही वेअर केलेले आहेत. सॉक्स आम्ही एक्स्ट्रा घेतलेले नाहीयेत, त्याचे 200 रुपीज आपले वाचलेले आहेत. आणि ते सीड आहेत, ह्या कशाच्या तरी बिया आहेत, हायजीन प्रोटेक्ट केलेलं आहे सगळं, कशाच्या तरी बिया आहेत त्या मला काय माहीत नाही नक्की, मी तुम्हाला दाखवतीये काय आहे काय नाही हे मला पण नाही माहिती. त्यामध्ये असे छान टॉईज ठेवलेले आहेत, मुलं छान खेळत आहेत, खेळण्यासाठी सुद्धा इथे भरपूर टॉईज आहेत. जे बीचवरती असतात ते बीचवरचे पण टॉईज आहेत. आणि तृषा म्हणते की माझ्या पॅन्टमध्ये इथे माती गेली आहे, छान काय खेळतीये ती.
चल ना. आहे आहे, पुढे आहे सगळं. छान खेळतीये. बाकीचे पण बेबीज आहेत छोटे छोटे.
रौद्राला मळमळायला लागले फार, त्याच्यामुळे मिलन त्याला घेऊन तिकडे गेलेले आहेत वॉशरूम मध्ये. उलटी होती, एकदा उलटी केली, त्याचं तिकीटच करणार होतो आपण, तर त्याला पुन्हा मळमळायला लागले, ते पुन्हा गेलेले आहेत त्याला घेऊन. नको बोलला तो आतमध्ये यायला, मला त्रास होतोय, मळमळते असं काहीतरी सांगत होता. तर आता बघू काय होतंय, येतात की आतमध्ये नाही येत. Slow slow. अरे वा अरे वा, इथे बलून. <laughs> आधी इथे खेळ, मग तिकडे जाऊ. इकडे ते सीड्स आहे खेळण्यासाठी आणि इकडे बलून्स आहे. ह्याच्यात पण छान ऍक्टिव्हिटीज आहेत. पिंक आणि व्हाईट बलून वरती चढण्यासाठी स्लाइड हे त्या गोष्टी आहेत. हा डिटेल मध्ये ब्लॉग यासाठी करते मी, कारण भरपूर कमेंट होते आपल्याला कुठे काय आहे, कसं आहे. त्यासाठी ज्यांना हवं असेल, ज्यांचे छोटे छोटे चाइल्ड असतील, जे घेऊन येऊ शकतात म्हणजे खेळण्यासाठी असं सॅटर्डे संडे टाइम काढून मुलांसाठी, त्यांच्यासाठी खूप छान आहे हा प्लेस. तिकडे इथे नाही खेळायचं का तुला? नुसती पळतीस ती इकडनं तिकडे इथे आल्यावरती. अरे वा, बघ किती छोटू बेबी आहे. अरे वा अरे वा अरे वा अरे वा. हा साऊंड आहे, वरती जाऊन बोलायचं एकाने आणि खाली आवाज येणार. खाली एकाने बोलल्यावरती वरती पण तसेच साऊंड आहे तसे, ते वरती आवाज जाणार आपला, असं काहीसं आहे. पण त्याला दोन जण लागतात. ये ये खाली, बाय. हा <laughs> वा, अरे वा अरे वा अरे वा, very good. Next, very good. <laughs>
या काही थोड्याशा पॉइंटला मी ओव्हर व्हॉइस केलेलं नाहीये, पण आवाज खूप आहे, तुम्हाला सगळं खरखर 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 आवाज येत असेल, आवाज खूप आहे. तिथे बर्थडे पार्टी, आता जे बघितलं तुम्ही मुली छान डान्स करत लाईनमध्ये चालल्या होत्या. तिथे एक हॉल आहे, त्याच्यामध्ये बर्थडे पार्टीज होतात. तर तिथे बर्थडे कोणत्या तरी बेबीचा, तर तिथे ते बर्थडे पार्टी चालू होती, त्याच्यामुळे सॉन्ग खूप लाऊडली होते, आवाज खूप होता. आणि ते हे टूल सेक्शन शॉप आहे काहीतरी, तिथे गॅरेज वगैरे ते त्या टाईपमध्ये छोट्या छोट्या गाड्या आहेत, टायर आहे, गॅरेजसाठी काय काय गाड्या नीट करायला काय काय सामान लागतं ते सगळं सामान आहे इथे. तो एक पॉईंट आहे, सेक्शन आहे म्हणजे. आणि इथे फ्रूट्स आहेत, म्हणजे व्हेजिटेबलचं मार्केट आहे. तिथे छान कप्पे केलेले आहेत, छान सगळंच आहे का इथे, सगळंच आहे तिथे. कॅप्सिकम, टोमॅटो, आपलं ब्रोकली, पंपकिन, सगळंच काहीतरी आहे. ड्रमस्टिक, सगळ्या गोष्टी आहेत. जेवढे व्हेजिटेबल्स असतात तेवढ्या सगळ्या व्हेजिटेबल्स आहेत तिथे. आणि इथे किचन सेक्शन आहे. किचन छान बनवलेलं आहे छोटं, भाजी आणण्यासाठी ट्रॉली वगैरे खूप सुंदर आहे. इतकं मुलं रमून जातात. आणि खरं एक गोष्ट सांगायची राहिली की याचा टाईम आहे 1000 रुपयामध्ये आपल्याला 2 तास इथे खेळायला भेटतं. पण ते 2 तास आहे ना कुठे निघून जातात हेच कळत नाही.
मी आत्ताच मिलनलाही कॉल केला होता की रौद्राचं काय झालंय, येतोय की नाही आतमध्ये. तर ते बोलले की 15-20 मिनिटं बाहेर बसू देत व्यवस्थित, जरा त्याला शांत रिलॅक्स होऊ दे, कारण उलटी झाली आहे त्याच्यामुळे त्याला असं मळमळलं असणार आहे पोटात वगैरे. खेळायचं तर आहे त्याला, पण त्याला परत त्रासही होतोय. परत मग इथेच उलटी केली तर मग ते उगाच प्रॉब्लेम होण्यापेक्षा म्हटले थांब थोडा वेळ, तुम्ही तो येतो त्याला घेऊन, तोपर्यंत तृषाकडे बघ तू. तर मी तिला घेऊन आतमध्ये आणि ते त्याला घेऊन बाहेर आहेत. त्याला अचानक त्रास व्हायला लागल्यामुळे सगळाच प्रॉब्लेम झाला. कसं काय काय माहिती का नेहमीच होतंय, आपल्याला पण नाही माहिती, पण त्याला त्रास व्हायला लागला, मळमळलं त्याला, का गाडीमुळे मळमळलं काहीच माहित नाहीये, आयडियाच येत नाही काय, पण त्याला मळमळायला लागलं. आणि इथं मस्त इथे खेळायचं काम झालं. अरे वा आईस्क्रीम, हा thank you. बापरे आईस्क्रीम पडून गेली, आईस्क्रीम पडून गेली. हो हो, ती पाणी बॉटल पण हातामध्ये ना मला तिची, तर त्याच्यामुळे मग पकडता नाही येत. Okay thank you ice cream. हा
गॅरेज तुला गॅरेज मध्ये
आता उलटी नाही होत ना? <laughs>
पलीकडे गॅरेज आहे, जा घेऊन गाड्या पेट्रोल भरायला इथं इथं.
हे बघ ना, हे बघ, ही गाडी ने, ही गाडी ने, गाडी इथे, त्याच्यात बस, त्याच्यात बस आता तू. डोर ओपन होतंय का बघ, पाय टाक खाली.
Would you like a burger? Nada, what do you like? What do you want? What do you want?
रौद्र तिकडे जा, तिकडे त्याला घ्या, तिकडे तिकडे घ्या ना त्याला.
What would you like?
Burger.
Burger.
गेलं गेलं गेलं, कॅच पकड आता. <laughs> तिथं हॉटेलचं काय?
काय ऑटोचं काय तिथं?
हा.
गेल्या वेळेसचा जो मी मिनी ब्लॉग केला होता या सगळ्या गेम झोनवरती, या गोष्टीवरती, त्यावेळी याचं काम चालू होतं. हे पूर्ण तयार झालं नव्हतं. हा प्लांट काय त्यांचा आहे ते गेम सेक्शन तो पूर्ण झाला नव्हता. त्याचं ते जोडायचं वगैरे काम चालू होतं, त्याच्यामुळे हे क्लोज होतं. तर आता हे नवीन झालेलं आहे, म्हणजे बनवून रेडी झालेलं आहे. तर आता हे इथे पण आम्ही फर्स्ट टाइम आलो, पण हे पण फिशचं ते पूर्ण प्लांट, वॉटर प्लांट आहे काहीतरी. त्याचा नेमकं नाव काय आहे त्याचे मला पण नाही सांगता येणार, पण खूप छान गेम आहेत. वॉटर प्लांट म्हणू शकतो आपण त्याला. बेबीजचं खेळायच्या गोष्टी आहेत इथे, फिशिंग पॉइंट आहे, भरपूर छान आहे. इथेच खूप मुलांनी एन्जॉय केला, इथेच खूप टाइम घालवला बरं का, कारण हे काहीतरी वेगळं होतं आणि छान वाटत होतं त्यांना. सगळ्याच गोष्टी अशा वेगवेगळ्या होत्या. फिश होता, फिशिंग रॉड होता, फिश त्याला बरोबर जॉईंट होत होते फिश, आणि मग ते बाजूला टाकायचे. भोवरा जो पाण्यामध्ये भोवरा येतो ना गोल गोल फिरून, तेही त्यांनी इथे क्रिएट केलं होतं. ते खाली हँडल होतं, ते गोल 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 फिरवायचं फास्टमध्ये एकदम, आणि मग तो फिश खाली येणार. म्हणजे भोवरा पाण्यामध्ये किंवा विहिरीमध्ये कसं तयार होतो तसं ते तयार होत होतं. तरी ते खाली पूर्ण ओलं ओलं पाणी सांडलेलं होतं. इथे त्यांनी क्रॉक्ससुद्धा ठेवलेले आहेत घालण्यासाठी, शूज का ठेवलेले आहेत मापानुसार सगळ्यांचे, मोठ्यांचे छोट्यांचे. तर तृषाला आणि रौद्राला दोघांनाही मी ते घालण्यासाठी दिलेले आहेत. आणि मला ओव्हर व्हॉइस करायलाच जरा बेटर वाटते, कारण खूप कलकल आहे, खूप आवाज आहे, तुम्ही तर आता ऐकलेलंच आहे. सॉक्स वगैरे ओले होऊ नये म्हणून मग त्यांना घालायला दिलेले दोघांनाही, आणि छान एन्जॉय करतायत. कपडे ओले होत आहेत, रेनकोटही त्यांना घालायचा आहे, कारण मग ते कपडे ओले होतील. तृषाचे कपडे आपण आणतो, पण रौद्राचे कपडे आपण आणलेले नाही आहेत. तृषाचे कपडे आहेत कारमध्ये आपण आणलेले आहेत. खूप छान वाटत होतं, मुलांना एन्जॉय करत होते. हे पण खूप युनिक आहे मुलांसाठी खेळण्यासाठी. त्याच्यामुळेच मी म्हणते की 2 तास कुठे निघून जातात ना अजिबात कळत नाही. खरंच मुलांना तुम्ही जर घेऊन येऊ शकत असताल तुमच्या मुलांना इथे, तर प्लीज एकदा अनुभव करण्यासाठी, या सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी. वेगळी काहीतरी गेम आहे, वेगळे काहीतरी गेम झोन आहे, म्हणजे ॲक्टिव्हिटीज भरपूर आहे, वेगवेगळं त्यांना कळतंय, खूप छान आहे आणि रमून जातात मुलं. खरं तर आठवड्यातून एक दिवस किंवा महिन्यातून एक दिवस आपण मुलांना देऊ शकतो, ह्या गोष्टी मुलांसाठी करू शकतो. तर ज्यांना शक्य आहे ते नक्की इथे घेऊन या. मी सगळं डिटेलमध्ये ॲड्रेसही सांगितलं आहे, कॉस्टही सांगितली आहे, चार्जेस किती आहे तेही सांगितलं आहे, टायमिंग किती आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि सगळ्या सुखसुविधा इथे अवेलेबल आहे मुलांसाठी. वॉशरूमही आहे इथे, छोटे जर बेबी असतील आपल्यासोबत आणखीन तर फिडिंग रूमही इथे आहे. पार्टीसाठी हॉल, बर्थडे पार्टीसाठी हॉलही आहे. कपडे नंतर जास्तच ओले व्हायला लागले आमच्या मुलांचे, त्याच्यामुळे मुलांनी त्यांना रेनकोट घालून टाकले. हे इथे सगळंच आहे, सगळ्याच गोष्टींची काळजी घेतली आहे मुलांच्या. आणि इथलचा स्टाफ जो आहे, सगळ्या मुली आहेत, सगळ्या पूर्ण मुली आहेत स्टाफ, आणि इतका छान आहेत ना, सगळ्या मुलांशी इतकं प्रेमानं बोलतात ना, त्यांच्या एवढं होऊन त्या बोलतायत. खूप सुंदर आहे. मला आणि मिलनला तर हा पॉईंट खूप आवडलेला आहे, गेम झोनच खूप आवडलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो तृषाला आधी दुसरीकडे घेऊन जायचो फन वगैरेमध्ये, मिल्सला पण घेऊन गेलेलो आपण, तेही सगळे आपले ब्लॉग्स आहेत. पण आता अवॉइडच करतो तिकडे सगळीकडे नेणं, कारण इथेच सगळं काही तृषासाठी भेटून जाते आणि खूप खेळती येते, आनंद घेते प्रत्येक गोष्टीचा आणि फ्रेश ॲक्टिव्ह राहते इथे आणलं की. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो इकडेच तिला घेऊन येतो. आणि हे बघा किती छान आहे, हवा निघते त्याच्यात, एअर प्रेशर निघतो आणि त्याच्यावरती बलून ते तरंगतायत, ते पण खूप छान वाटलं. रौद्राने त्या गोष्टीचा खूप आनंद घेतला. त्यालाही त्याचे मम्मी पप्पा आणतात, पण ते दुसरीकडे फन लर्नला ते आहे एक गेम झोन अजून, तिथे नेतात. तोही इथे फर्स्ट टाइम आला होता. त्याला विचारलं मिलनने, तुला आवडलं का, कसं वाटलं? तर तो सिरियसली बोलला की खूप छान आहे, मला आवडलं. कारण या सगळ्याच गोष्टी कधी मुलांनी न बघण्यासारख्या आहेत आणि मुलांना म्हणजे असं वेगळं काहीतरी वाटतं, माइंडलाही चालना भेटते की बाबा हे काय आहे ते काय आहे. सगळ्याच गोष्टी खूप सुंदर आहेत, छान आहेत.
मिलन म्हणत होते की तो इकडे यायला नको म्हणत होता, त्याला बळच आणलाय मिलनने असं सांगत होते, पण आवडलंय त्याला, आता खेळतोय मस्त. रौद्र थांब, तृषा, तृषा तू खालीच थांब. असे ना वरती पण आहेत रौद्र, त्यातून जाऊन बोल जा तू वरती. हे हे असे वाले तुला दिसतील बघ साऊंड, आणि तिकडनं आवाज द्या खाली.
बस तू वरती जा, इकडे तू वर जा, तू इथून वर जा, तिथून वर जा, तिथून आवाज दे. हा, जा वरती.
हा जा वरती जा तिथनं.
मी दिसते बघ इथून.
तू ऐक मग हा तृषा त्याचा आवाज
हा, तिथे बोल. हा, बोल त्याच्यात.
आहेत ना त्याच्यात बोल.
तुला इथे इथे
हे बघ यातनं पर्पल, पर्पल मधनं येतोय, पर्पल पर्पल मधनं.
इथे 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 बोल. याच्यात बोल, याच्यात बोल, बोल, तू बोल.
त्यांना बघा आता मी बसते, माझे पाय दुखायला लागले, त्यांना बघा दोघं माझे पाय दुखायला लागले. आता व्हिडिओ जरी छोटे छोटे वाटत असतील तरी भरपूर वेळ खेळले ते. आता मी इथे बसणार आहे जरा निवांत, तोपर्यंत ते आता खेळवतील तिकडे पोरांना. फूड काउंटर पण आहे, काही कोणाला भूक लागली मुलांना तुम्हाला तर फूड काउंटर सुद्धा इथे अवेलेबल आहे, सिटिंग प्लेस सुद्धा अवेलेबल आहे. इथे बसून मस्त आपण फूड एन्जॉय करू शकतो. तर असा हा मी गेमचाच ब्लॉग बनवला होता, कारण भरपूर जणांच्या कमेंट होत्या, त्या कमेंटमुळे मी हा ब्लॉग बनवला होता की कुठे आहे, काय आहे, कसं आहे आतमध्ये. मिनी ब्लॉगमध्ये एवढं काय समजलेलं नाहीये. एकदम छोटे बेबीज आहे त्यांच्यासाठी सुद्धा इथे एरिया आहे, भरपूर काय आहे. मिलन तिथे बसलेले आहेत आता त्या दोघांना घेऊन. तर असा पूर्ण हा एरिया आहे. मी कॉस्ट वगैरे पण सगळं काही सांगितलेली आहे तुम्हाला. तर चला, असा काही आजचा ब्लॉग होता जो मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आता इथे खेळतायत ते दोघे जण.